D News Marathi, आपलं शहर आपली बातमी.
टोळक्याने केला युवकाचा निर्घृण खून. नाशिकच्या संत कबीर नगरमधील युवकाचा टोळक्याने धारदार शस्त्राने वार करून निर्घृण खून केल्याची घटना शनिवार दिनांक आठ रोजी रात्री अकरा वाजेच्या सुमारास भोसला स्कूलमागील संत कबीर नगरमधील रस्त्यावर घडली. अरुण राम बंडी असे मृताचे नाव असल्याचे पोलिसांनी सांगितले. अरुण परिसरात रात्री आला असता जुने वाद असलेल्या सातपूरच्या टोळक्याने त्याला घेरत त्याच्यावर हल्ला केला. त्यामध्ये त्याचा जागीच मृत्यू झाला. अरुण रक्ताच्या थारोळ्यात पडल्यानंतर हल्लेखोर पसार झाले. माहिती मिळताच गंगापूर पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. हल्लेखोरांच्या दोन दुचाकीची तोडफोड करण्यात आली होती. घटनास्थळी दंगल नियंत्रण पथकाचे जवान दाखल झाले होते. पोलिसांनी रात्री उशिरापर्यंत तिन्ही हल्लेखोर संशयितांना ताब्यात घेतले. दोघे जण फरार असल्याचे पोलिसांनी सांगितले. घटनास्थळी सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्यासह पोलिसांचा फौजफाटा दाखल झाला. दरम्यान मृतदेह घटनास्थळावरून शासकीय जिल्हा रुग्णालयात दाखल केल्यानंतर मोठ्या प्रमाणात गर्दी जमली होती. त्यामुळे सरकारवाडा पोलीस ठाण्याचा बंदोबस्त शासकीय रुग्णालयात तैनात करण्यात आला होता. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत गंगापूर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. D News Marathi विशेष प्रतिनिधी, नाशिक.